मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत सध्या आता बारामती तालुक्यातील जोगवडी या ठिकाणी संपन्न झालेल्या ओपन मैदानामध्ये. आणि मित्रांनो, या ठिकाणी प्रथम क्रमांकाची बैलजोडी मानकरी ठरली आहे, ती म्हणजे चिमणी आणि त्याच्या जोडीला पळाला वादळ. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली आणि विशेष म्हणजे एकाच बैल मालकाची जोडी आहे, म्हणजे घरचाच साज पळाला. आणि आपल्या समोर आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित शेठ बाडळे. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? चिमण्यानं पुन्हा एकदा ह्याच मैदानावर जबरदस्त असा सुंदर असा पळ दाखवून एक नंबर केलाय.
नाही, काय नाही, घरचं आपलं नियोजन करायचं चाललं होतं बराच दिवस गाडीचं आणि आज ते सक्सेस ठरलं. गाडीत कुठल्याही खांदी पळू शकते ही गाडी.
बर बर
कुठल्याही खांदी बाहेरून लागू आतून लागू सक्सेस गाडी, त्यामुळे आज आपण घरचा साज पळवला.
बरं. आणि काय सांगाल, म्हणजे पायऱ्यासाठी खूप म्हणजे आत्ता सध्याच्या घडीला खूप फेस करावं लागते, पैरे भेटत नाही आहेत मोठ्या ओपनच्या मैदानात बऱ्याच जणांना, चांगले नंदी पळत असताना सुद्धा.
हो. हो, नाही नाही, आत्ता काय आहे माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आहे ना, घरचा साज पळेल तेवढं उत्तमच राहील. कारण घरचा साज पळाल्यानंतर कोणाला फोन करायची गरज लागत नाही, काय नाही. आणि ते परमेश्वराच्या कृपेने मला भेटलेलं आहे. शंभू असो, चिमण्या असो, वादळ असो, हे तिन्ही पण बैल एका मिरच्या गळ्यात पळून आपले गुलालात जाऊ शकते गाडी. ते आपल्याला देणे एक मोठी परमेश्वराने दिलेली.
आणि आज किती नंबर गटातनं पळाला तुम्ही?
आज आपण 20 नंबर गटातनं पळालो, 3 नंबर तासावरती आणि 3 नंबर सेमीत पळालो 8 नंबर तासावरती आणि फायनलला 3 नंबर तासावरनं पळालो आणि 1 नंबर केला.
हे फाटीविषयी काय सांगाल? ही फाटी तुम्हाला खूप लकी गाव.
100%. जेव्हा जेव्हा माझी बैल या फाटीवरती आलेली आहे, रान पळायला चांगलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथलं असणारं नियोजन, परत जी कमिटी आहे, पारदर्शकता, या सगळ्या गोष्टी अतिउत्तम आहे आणि आपल्याला लकी आहे तर लकीच आहे.
वादळ विषयी काय सांगाल? वादळ तुमच्या दावणीचा पण कुठं असतं सांभाळायला वगैरे, कोण त्याचं सगळं देखभाल करतं?
वादळ आपल्याच दावणीचा, हे आपले भावासारखे आहेत सगळी, अख्तर पैलवान कडेपूर यांच्याकडं आपला वादळ असतो वरती.
बर. आणि किती दिवसापासून त्यांच्याकडे?
त्यांच्याकडं आत्ता मला वाटतं एक 8-9 महिने झालं त्यांच्याकडे.
बर.
पहिला मी संभाजीनगरला सुनील राठोड जे पहिले मालक, प्रज्वल बेटनोर माझा भाऊ, त्यांच्याकडे होता तिकडं बैल आणि त्याच्यानंतर ना डायरेक्ट मग अख्तरकडे दिला मी.
बर. बर बर बर. आणि मध्यंतरी वादळ आजारी असल्याचं पण चर्चा होती, काय झालं होतं?
वादळ आजारी होता, त्याच्यानंतर ना त्याची पूर्णपणे माहिती अख्तर पैलवान देतील तुम्हाला.
बरं, सांगा की पहिलवान, काय झालं होतं त्याला नेमकं?
काय थोडं मैदानात, पुण्याच्या मैदानामध्ये त्याच्या पायाला लागलेलं होतं.
बर.
त्याच्या नक्कीला थोडा मार बसलेला होता.
बर.
मग त्या टायमाला आपण आमचे मित्र आहेत दिलीप माळी, बेडगचे डॉक्टर, आणि आमचा बंधुराज गौरव डॉक्टर इस्लामपूरचा, या दोघांच्या साक्षीने आपला बैल क्लिअर झाला.
बर. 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 बरं, आज किती दिवसांना बाहेर काढला त्याला?
आज बरोबर 1 महिना 10 दिवसांनी त्याला बाहेर काढला आपण.
बरं, एवढा गॅप दिला?
हो, एवढा गॅप दिला.
मित्रांनो बघा, एवढा गॅप दिला. ते दुखापतीतच होता का?
दुखापतीतच होता. बैलांना पूर्णपणे एक पाईप वरचा असा वरच धरत होता पुढला पाय, त्याच्या नक्कीला लागल्यामुळं.
हो. बर बर. मग दुखापतीतनं उठून मालकासाठी ही घरचा साज पळाला आज.
हो, त्या डॉक्टरांचं श्रेय आहे दोघांचं पण, दिलीप माळी आणि एक आपले गौरव डॉक्टर.
बरं, आणि गाडी जॉकी कोण होताच गटाला ह्याला?
आज छोटू दुरकरी, आपले संभाजीनगरची ते होते.
हां. हां, आणि आणि सेमीला
तिन्ही पेर त्यांनीच गाडी आणली.
तिन्ही फेरे त्यांनी चालवली.
हो.
मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली, चिमण्या हिंदकेसरी चिमण्या आणि त्या जोडीला वादळ पळाला. अमित शेठ, आजचा आनंद कसा आहे? दिवाळी तोंडावर आली, आता सण येतोय मोठा.
नाही, दिवाळीचं खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे आणि आज दोन्ही बैलांनी माझ्या, चिमण्या असो वादळ असो, तिकडे शंभू आहे, शंभूने काल माझी दिवाळी मोठी केलेली आहे.
हां. हां.
आज चिमण्यान वादळने बी खूप मोठी दिवाळी केलेली आहे. मला वाटतं आज गुलालासाठी इतके त्रस्त झालेले आहेत लोक आणि परमेश्वरांनी ती गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी दिलेली आहे. आणि दिवाळीचं गिफ्ट माझ्या तिन्ही बैलांनी खूप मोठं मला दिलेलं आहे आणि आजच दिवाळी साजरी झाली अशी वाटायला लागलेली आहे मला.
बरं बरं. आणि आगामी कुठल्या मैदानात सगळे तुमच्या आता साज पळताना दिसतील?
आता येत्या 14 तारखेला तिन्ही बैल माझे तिथं पळताना दिसेल.
हां. कुठं?
हे आपलं किकलेलं जे मैदान आहे त्या किकलीच्या मैदानामध्ये आपले बैल दिसतील तुम्हाला.
हां. तिन्ही पण पळणार आहेत? कोण कोण?
तिन्ही पण, आपलं शंभू, चिमणे आणि वादळ.
तिन्ही पण पळणार. बरं मित्रांनो, तिन्ही पण.
तिन्ही पण पळणार.
नियोजन कसं असणार आहे?
नियोजन असेल व्यवस्थित झालेले आहेत जवळजवळ नियोजन. आपल्या 3 गाड्या असतील तिथं, तिन्ही गाड्या पळतील.
चालते, धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन. असंच कायम गुलालात राहा अमित शेठ.
धन्यवाद तुमच्या.
धन्यवाद अमित शेठ, असंच कायम तुम्ही गुलालात राहा, तुमचं अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.